Nature Care Fertilizer Private Limited प्रतिनिधी. आपण पांढुर्ली आपलं दोनवाडे येथील राहुरी या गावात गणेश कस्तुरे यांच्या मका या पिकावरती आपले प्रोडक्ट वापरले होते. आपण त्यांच्याकडनं या खतांच्या विषयी जे रिझल्ट आलेले ते जाणून घेऊया. आपल्याला काय काय रिझल्ट जाणवले?
मी प्रथमतः ज्यावेळेस मका लावली तर त्या मक्याचं वाण आहे स्वीट 16. तर मी प्रथमतः त्याला एक युरियाचा नॅनो युरिया म्हणून येतो, त्याचा डोस दिला आणि दुसरा डोस हा 15-15 आणि त्याच्यात तुमचं ग्रीन हार्वेस्टचं सारथी घेतलं.
सात. हां.
15-15मध्ये जोडी, त्याच्यात 3 बॅगा त्या वापरल्या, 3 बॅगा सारथीच्या वापरल्या आणि तिसरा डोस हा DAP बरोबर परत 3 बॅगा तुमच्या सारथीच्या वापरल्या आणि 2 बॅग पोटॅश असा वापरल्यानंतर ज्यावेळेस मका ही तुऱ्यावर आली त्यावेळेस आपण तुमचं ग्रीन हार्वेस्ट कंपनीचं आपण सुपर वोरा हे लिक्विड वापरलं.
हां.
त्या वापरल्यानंतर पिकाला जी बिट्टी बाहेर येते ती बिट्टीचं प्रमाण चांगलं आहे, तिचं भरीवपणा आहे आणि दुसरे असं एक झाडाचं हिरवेपणा आजपर्यंत टिकून आहे, काळोखी जास्त प्रमाणात आहे.
काळोखी वगैरे एकदम छान. अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्ही जे ग्रीन Nature Care Fertilizer कंपनीचे जे प्रोडक्ट आहे याच्यावरती समाधानी आहात?
हो, याच्यावर आपण समाधानी आहोत आणि इथून पुढे भविष्यातही आपण ते वापरणार.
वापरणार.
हो.
ओके, ठीक आहे.